नारळाच्या दुधातला पुलाव करण्यासाठी सगळ्यात आधी आता मी पातेलं तापायला ठेवलंय, त्यामध्ये मी घालणार आहे साजूक तूप चार चमचे. तूप जरासं छान तापून द्यायचं आहे. आपलं तूप इथे तापलंय. इथे मी आता घेतले दोन तमालपत्र, एक तीन ते चार लवंगा आणि एक चार ते पाच काळी मिरीचे दाणे, ते आपण घालूया. आणि त्याचबरोबर एक चमचाभर आपण ह्याच्यात घालणार आहोत जिरं. आता मी यामध्ये सगळ्या भाज्या घालणार आहे. मी कांदा घेतलाय बारीक चिरून, तो आपण यामध्ये घालूया. त्यानंतर भोपळी मिरची घेतली आहे बारीक चिरून. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या चिरू शकता, मी बारीक चिरून घेतली आहे तिथे. त्यानंतर मटार घेतलेत एक वाटीभर, गाजर घेतलंय एक वाटीभर बारीक चिरलेलं. त्यानंतर फ्लॉवर घेतलाय मी इथे, तो पण असा बारीक चिरून घेतलाय. आणि बटाट्याचे काप घेतलेत बारीक करून, ते आपण घालूया. एकदा हे छान मिक्स करून घ्यायचे. खूप जास्त आपल्याला आत्ता परतायचं नाहीये, कारण हे सगळं भाताबरोबर शिजणार आहे आणि आधीच आपण बारीक चिरून घेतलंय, त्यामुळे हा भात पटकन शिजतो. आता मी इथे घेतलेत एक वाटीभर तांदूळ. आपण जे घरी रोजच्या भाताला तांदूळ वापरतो इंद्रायणी तेच आहे, ते आपण ह्याच्यात घालूया. छान परतून घेऊया एकदा. आता मी काजूचे तुकडे घेतलेत थोडेसे, ऑप्शनल आहेत, आवडत असतील तर घाला. ते घालून एक दोन मिनटं परतूया. आणि आता सगळ्यात मेन इन्ग्रेडियंट ज्याचा आपण पुलाव बनवतोय ते इथे मी एका अख्ख्या नारळाचं दूध काढून घेतलंय. हे नारळाचं दूध आता मी ह्यामध्ये घालणार आहे.
थोडंसं ढवळून घेणार आहोत आणि थोडंसं मी ह्यामध्ये घालणार आहे पाणी, हा भात शिजण्यासाठी. आता मी ह्यामध्ये घालणार आहे एक चमचाभर साखर चवीला, चवीपुरतं मीठ आणि बाजारात जो पुलाव मसाला विकत मिळतो किंवा बिर्याणी मसाला विकत मिळतो एक मोठा चमचा भरून तो मी ह्याच्यात घालणार आहे. आपल्याला बाकी ह्याच्यात हळद, तिखट, हिंग वगैरे काही घालायचं नाही आहे. खूप सिंपल रेसिपी आहे ही. जितकं आपल्याला सिम्पली करता येईल तितका हा पुलाव आपल्याला करायचा आहे, म्हणून हा एवढाच मसाला फक्त ह्याच्यामध्ये जाईल. जितका तो सिंपल असेल तितका खायला तो अप्रतिम लागतो, त्या नारळाच्या दुधाची चव अप्रतिम लागते. आणि आता असाच आपण ह्याला बाहेर शिजू देणार आहोत. तुम्हाला जर कुकरमध्ये करायचं असेल तर तुम्ही ह्या स्टेजला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि तीन शिट्ट्या काढायच्या. पंखा बंद करा, लाईट गेलेले. इथे आपल्या पुलावाला आता छान उकळी आली आहे. ह्यातलं सगळं पाणी जिरत आलं की मग आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि ह्याला वाफेवरती एक पाच ते दहा मिनिटं शिजवणार आहोत. थोडंसं अजून ह्याच्यात पाणी आहे, दूध आहे, त्यामुळे एक पाच मिनिटं अजून आपण ह्याला असंच शिजवूया. तुम्ही इथे बघू शकता यातलं पाणी आता कमी झालंय. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे आणि एक सा पाच ते सात मिनिटं मंद आचेवरती आपण याला शिजवून घ्यायचं आहे. इथे एक पाच ते सात मिनिटं झाली आहेत. मी गॅस आता बंद करणार आहे आणि एक दोन मिनिटं याला असंच ठेवणार आहोत. आपण लगेच झाकण काढणार नाही आहोत त्याचं. इथे एक दोन मिनिटं झाली आहेत. मी ह्याच्यावरचं झाकण काढतो. एकदा आपण ह्याला ढवळून घेऊया. तुम्ही बघू शकता छान मस्त सुट्टा झालाय पुलाव, वाफाळता आहे अगदी. थोडीशी ह्याची वाफ जिरली की आपण ह्याला सर्व करूया.
मंडळी, तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.